नमस्कार, आज आपण सकाळच्या नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत कधीही बनवून खाता येईल असा पोटभरीचा आणि दोन वेगवेगळ्या पद्धतीने बनवता येईल असा पौष्टिक पोटभरीचा आणि सर्वांना आवडेल असा खास पदार्थ बनवतोय. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटण तयार करण्यासाठी इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे आणि 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची अशा पद्धतीने तोडून घ्यायची म्हणजे अगदी छान बारीक वाटली जाते. आता या ठिकाणी मी घेतलेली हिरवी मिरची तिखटाला कमी आहे, त्यामुळे मी थोडीशी जास्त वापरतीये. तुमच्याजवळ असणारी हिरवी मिरची जास्त तिखट असेल तर फक्त 3 ते 4च वापरा. आता हे सर्व साहित्य थेंबभरही पाणी न घालता मिक्सरला फिरवून जाडसर असं वाटून घ्यायचं. तर इथे पहा, थेंबभरही पाणी न घालता सर्व साहित्य मिक्सरला फिरवून जाडसर असं वाटून घेतलं आहे. वाटण इथे आपलं तयार झालंय. आता हे वाटण बाजूला ठेवूयात आणि पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये जे काही आपण साहित्य मोजून घेणार आहे ते एकाच वाटीने मोजून घेणार आहे, त्यामुळे सुरुवातीलाच घरातील कोणती एखादी वाटी किंवा मेजरिंग कप सेट करून घ्या. त्यानंतर आता यामध्ये 2 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. पीठ मी स्वच्छ चाळून घेतलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं. गव्हाचं पीठ आणि बेसन पीठसुद्धा मी स्वच्छ चाळून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा धनेपूड. धनेपूड आणि जिरेपूड नक्की घाला, अजिबात स्किप करू नका. अर्धा चमचा यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर घालायचे. मिरची पावडर थोडीशी कमी घातली आहे कारण आपण या ठिकाणी हिरवी मिरचीसुद्धा वापरतोय. बाकी तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार हिरवी मिरची आणि लाल मिरची पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक छोटा अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची, एक मोठा चमचा पांढरे तीळ घालायचे आणि इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलाय, तो अशा पद्धतीने हातावरती घ्यायचा आणि क्रश करून यामध्ये घालायचा, म्हणजे ओव्याचा सुगंध आणि चव दोन्ही पदार्थामध्ये छान उतरते. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं, ते सर्व वाटण घालायचं आणि त्यासोबतच पोहे खायच्या चमच्यानी किंवा नाश्त्याच्या चमच्यानी 4 चमचे यामध्ये दही घालायचं. तुम्ही दह्याऐवजी अर्धी वाटी ताकसुद्धा वापरू शकता. माझ्याजवळ ताक नव्हतं त्यामुळे मी दही घालतीये. त्यासोबतच दही घेताना लक्षात ठेवा, जास्त आंबट घ्यायचं नाही. त्यानंतर छोट्या चमच्यानी 2 चमचे यामध्ये कच्चं तेल घालायचं आणि चवीनुसार किंवा एक छोटा अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचं आणि एक मूठभर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर थोड्याशा जास्त प्रमाणामध्येच घ्या, त्यानेच या पदार्थाला चव खूप छान येते.
त्यानंतर आता काय करायचं, सुरुवातीला थेंबभरही पाणी न घालता आपण जे यामध्ये दही घातलं आहे ना त्यामध्येच हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी जर तुम्हाला दही किंवा ताक दोन्ही वापरायचं नसेल तरीसुद्धा चालेल, फक्त पाणी वापरून तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता. पण एकदा मी सांगतेय या पद्धतीने म्हणजे दही किंवा ताक वापरून हा पदार्थ बनवून पहा, खरंच चवीला अप्रतिम लागतो. तर इथे पहा, दह्यामध्येच सुरुवातीला सर्व साहित्य मिक्स करून मी पीठ भिजवून घेतलं आहे. त्यानंतर आता काय करायचं, लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान घट्टसर असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं होतं ना त्यामध्येच पाणी घेतलंय, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं वाटणसुद्धा वाया जाणार नाही. तर इथे मी लागेल असं थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर असं पीठ मळून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मी छान घट्टसर असं पीठ मळून घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. पीठ जास्त सैलसरही नाही आहे आणि जास्त घट्टसरही नाही आहे, तर मध्यम घट्टसर असं हे पीठ मी मळून घेतलं आहे. आता हे पीठ भिजत ठेवायची काहीही गरज नाही आहे, आपण लगेच dhapate बनवून घेऊयात. तर आता या ठिकाणी मी हे dhapate बनवण्याच्या तुम्हाला दोन पद्धती सांगणार आहे आणि तुम्हाला यातील कोणती पद्धत जास्त आवडली किंवा सोपी वाटते ते सुद्धा पाहिल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सुरुवातीची पद्धत मी तुम्हाला दाखवते. इथे पोळपाटावरती एक रुमाल भिजवून घट्ट पिळून घेतला आहे, तो ठेवायचा, वाटीमध्ये पाणी घ्यायचं, तयार पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा, तो या रुमालावरती ठेवायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने हात ओला करून हे thalipith आपल्याला थापून घ्यायचं आहे. thalipith जेवढं पातळ थापता येईल तेवढं थापून घ्यायचं, म्हणजे भाजल्यानंतर छान कुरकुरीत खुसखुशीत होतं आणि खातानाही मजा येते. तर इथे पहा, हाताला थोडं थोडं पाणी लावून छान पातळ असं हे thalipith मी थापून घेतलं आहे. आता या ठिकाणी वरून मी थोडासा कांदा लावणार आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीने वरून नसेल कांदा लावायचा पण आवडत असेल तर तुम्ही पीठ मळून घेताना त्यामध्येच घालून मळून घेऊ शकता, पण मला अशा पद्धतीने वरून कांदा घालून आवडतो, त्यामुळे मी पिठामध्ये घालून मळून घेतला नाही. आता वरून बारीक चिरलेला कांदा घातला की पुन्हा हात थोडासा ओलसर करायचा आणि हलक्या हाताने थापून घ्यायचं, म्हणजे कांदा या थालीपीठामध्ये एकदम व्यवस्थित सेट होईल. तर इथे पहा, एकदम पातळ छान असं thalipith थापून तयार झालं आहे. अशा पद्धतीने मधून होल करायचे, म्हणजे आतपर्यंत वाफ जाऊन thalipith छान भाजलं जातं. आता thalipith आपण भाजून घेऊया. दुसरी पद्धत मी तुम्हाला पुढे दाखवते. तर इथे thalipith भाजून घेण्यासाठी गॅसवर मी आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवा छान कडकडीत गरम झाला आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, याच्यावरती थोडंसं तेल सोडायचं, ब्रशनी पसरवून घ्यायचं.
आणि तयार केलेलं thalipith तव्यावरती घालायचं. thalipith तव्यावरती घातलं की वरच्या बाजूने थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे बाष्पीभवन होतं आणि रुमाल या थालीपीठापासून सहज वेगळा होतो. पाणी घातल्यानंतर आता हा रुमाल आपल्याला अलगद हाताने काढून घ्यायचा आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय अगदी त्याच पद्धतीने. त्यानंतर लगेच गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. बाजूने आणि जिथे आपण असे होल करून घेतले आहे तिथे तेल सोडायचं आणि झाकण ठेवून हे thalipith खालच्या बाजूने मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं. तर इथे पहा, झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर हे thalipith मी खालच्या बाजूने भाजून घेतलं आहे. आता आपण हे thalipith पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचं. तर इथे याच पद्धतीने अलटीपलटी करत हे thalipith मी छान खरपूस असं भाजून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल किंवा आवडत असेल तर आणखी तेल तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे पहा, thalipith अलटीपलटी करून छान खरपूस असं मी भाजून घेतलं आहे. आता हे dhapate बनवण्याची मी तुम्हाला दुसरी एक पद्धत सांगते. त्यासाठी मळून घेतलेल्या पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा. तयार गोळा कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये घोळून घ्यायचा. सुरुवातीला अशा पद्धतीने हाताने हलकासा पसरवून घ्यायचा. दोन्ही बाजूला पुन्हा कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि आता हलक्या हाताने दोन्ही बाजूनी लागेल असं कोरडं पीठ लावत हे dhapate आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जेवढं पातळ लाटायचं आहे तेवढं पातळ लाटून घेऊ शकता. फक्त लक्षात ठेवा, अधूनमधून सतत पीठ लावत राहायचं, म्हणजे हे dhapate खाली लागून चिटकणार नाही किंवा तुटणार नाही. तर इथे पहा, हे dhapate मी एकदम पातळ असं लाटून घेतले, लागेल असं थोडं थोडं पीठसुद्धा घातलं होतं. आता याच्यावर थोडासा बारीक चिरलेला कांदा घालायचा. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही घातला तरीसुद्धा चालेल. वरून थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि कांदा घातल्यानंतर सुद्धा हलक्या हाताने एकदा लाटून घ्यायचं, म्हणजे कांदा अगदी व्यवस्थित सेट होईल. आणि इथे पहा, लाटून बनवलेलं dhapate तयार आहे. तुम्हाला या दोन्हीमधली कोणती पद्धत सर्वात जास्त आवडली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे dhapate सुद्धा आपण भाजून घेऊयात. त्यासाठी गॅसवर आधीच तवा गरम करायला ठेवला होता. थोडंसं तेल लावून घ्यायचं, लाटलेलं dhapate तव्यावरती घालायचं आणि त्यानंतर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने या धपाट्याला सुद्धा मध्ये होल करून घ्यायचे. त्यानंतर आता काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्याचा शिपका याच्यावर वरून मारायचा, म्हणजे बाष्पीभवन होतं आणि त्यामुळे हे dhapate आतपर्यंत छान भाजलं जातं. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एका बाजूने हे thalipith छान खरपूस असं भाजून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर एखाद मिनिटभर हे भाजून घेऊ शकता. झाकण काढायचं, त्यामध्ये वरून थोडंसं तेल सोडायचं, पुन्हा झाकण ठेवून एका बाजूने हे thalipith छान खरपूस असं भाजून घ्यायचं.
तर इथे पहा, खालच्या बाजूने 1-2 मिनटं मध्यम आचेवर हे thalipith मी छान खरपूस असं भाजून घेतलं आहे. आता पलटी करूयात, दुसऱ्या बाजूने सुद्धा याच पद्धतीने भाजून घ्यायचं आणि त्यानंतर ताट वाढून घेऊयात. आणि इथे पहा, दोन वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेले dahi dhapate तयार आहेत. मस्त कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत मी भाजून घेतले आहेत आणि यासोबतच मस्त कांदा घालून कोशिंबीरसुद्धा बनवली आहे. आता या दोन्हीतली सर्वात जास्त कोणती पद्धत तुम्हाला आवडली किंवा सोपी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. सकाळच्या नाश्त्याला असो, मुलांच्या टिफिनला असो, दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण कधीही बनवू शकता. अगदी झटपट बनवून तयार होते आणि सर्वांना आवडेलसुद्धा. आणि सर्वात महत्त्वाचं, हे दही धपाटं कुठे बनवलं जातं हे तुम्हाला माहिती असेल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आजचा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि असेच वेगवेगळे रेसिपी व्हिडिओज पाहायचे असतील तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आजचा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या sarita's kitchen marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.